ही चटणी मी इथं केली.
हो.
चटणी केली तर तिथं बराच फुटवा येतो. तो फुटवा आपल्याला सगळा ठेवायचा नाही.
नाही.
तुमचं झाड कसं आहे, लहान आहे, मोठं आहे, त्याच्या झाडात ताकद किती आहे, झाड किती खाली सेट झालंय, तुम्ही त्याला किती आळवणी केले, त्यावर हे निघणाऱ्या फुटव्याची संख्या अवलंबून असते.
बरोबर.
तो फुटवा तुमचा 3, 4, 5, 6, 8, 10 पर्यंत असतो.
हो.
ह्यातला आपल्याला 3 ते 4 फुटवे ठेवायचे.
हो, अच्छा.
आता इथं माझे किती आहेत?
चार. पाच.
पाच आहेत सगळ्या दिशेला.
हा.
मग एक्झॅक्ट कुठे तीन राहतील, कुठे चार राहतील, कुठे पाच राहतील.
हा. बरोबर.
सगळ्या दिशेला एक एक ठेवायचा आणि बाकीचे फुटवे काढून टाकायचे.
हा. काढून टाकायचे.
ज्यावेळेस ते कवळ्या स्टेजला असतील त्यावेळेसच ते काढून टाकायचे.
हो. बरोबर. बरोबर.
चार पाच ठेवायचे ना, जास्त नाही ठेवायचे.
हा. हा, चारच ठेवा, 3 ते 4 ठेवा, काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
आणि हे फुटवे ठेवल्यानंतर ज्यावेळेस कवळे लहान लहान असतील त्यावेळेस ते बाकी काढून ठेवून चार सिलेक्शन करायचे, त्याला आपण विरळणे म्हणतो.
हो. हम्म.
ही पहिली छाटणी झाली, परत त्याची विरळणी झाली, परत ह्या फुटवा सर्वसाधारण 6 ते 8 इंचाचा एक वीतभर झाला, पहिले किंवा दुसऱ्या टप्प्यावर परत त्याची दुसरी छाटणी करायची.
हम्म. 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 बरोबर.
आणि ती कधी करायची? सर्वसाधारण तुमची पेन्सिल आकाराची काडी झाली पहिले अशी, अशी किंवा ही अशी ह्या साईजची.
हा हा. बरोबर.
की ह्याला जवळ दुसरा तिसरा टप्पा निघतो ना, तो पण ती काडी बऱ्यापैकी सेट झाली असते.
हे फांद्याचे किंवा काळाचे हे?
ह्या हे सांगितलं मी तुम्हाला. मग आता दिवसावर विचारू नका.
दिवसानी.
तुम्ही ट्रीटमेंट तुमचं झाड कसं वाढतं त्याच्यावर डिपेंड आहे ते.
कोणाची हा हा.
15 दिवसांनी एखादं झाड लहान असेल, एखादं मोठे असेल, मग ते होत नाही ना. छाटणीचं अंतर आपलं 6 ते 8 इंच असावं कमीत कमी, 6 इंचाच्या पेक्षा नको कमी, 1 फुटापेक्षा वर नको.
हम्म.
मग इथं छाटणी केली, इथं छाटणी केल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, तिथं परत फुटवा येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर आहे.
तिथं 3, 4, 5, 6, 7 जे काही ते तिथं आपल्याला 3च फुटवा ठेवायचा, 2 किंवा 3, 4 नको.
हम्म. हा. हम्म.
आणि तो फुटवा ठेवताना आतल्या साईडला जे येतो ना फुटवा, तिथला का इथला फुटवा काढलाय मी इकडे येणारा,
हम्म. हा.
मधातला.
हा फुटवा काढायचा, ह्याचा आतला येणारा काढायचा, ह्याचा इकडे येणारा काढलाय मी, बरोबर का?
हा. हा. बरोबर.
ह्याचा इकडे आत हो का, ह्याचा इकडे आत जाणारा काढलाय.
हम्म. हम्म.
तिथं हे तर 3 ठेवलेत,
मधातला काढायचा, मधातला ना.
हम्म.
हा मधातले काढायचे, 6 आत येणारे.
हम्म.
परत सेम हे परत इथं पहिली चटणी, इथं दुसरी झाली, त्याला परत इथं तिसरी चटणी झाली, ही चौथी वर चटणी झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग असे टप्प्याटप्प्याने.